हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
Raziya Metkari आणि अमोल भोयटे तसेच शमशेरदादा नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले श्रीमंत शिवरूपराजे खळदकर साहेब, धनंजयदादा साळुंके पाटील, माजी नगरसेवक भरत काका, ज्यांनी आपलं प्रास्ताविक व्यासपीठ सांभाळलं या भागाचे प्रभारी बजरंग नाना, राजाभाऊ मद मदने, बाळासाहेब मेटकरी, टिटू मेटकरी, रामभाऊ मदने, अमोल मदने, अमोल भोयटे, संतोष सावंत, सनी मदने, अजिंक्य बेडके, राजाभाऊ शिरतोडे, उषाताई, उपस्थित राहुल पवार, अभिजित पवार, सनी मदने, संतोष, अमित, व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, समोर बसणाऱ्या माझ्या सर्व भगिनी, बंधूंनो, बऱ्याच वर्षानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सर्वजण एकत्र आलो आहे. माझ्या दोन निवडणुका झाल्या लोकसभेच्या आणि शहराने मला भरभरून दिलं. मागच्या लोकसभेला, त्याच्या आधीच्या लोकसभेला दोन अडीच हजाराचं लीड असेल. या निवडणुकी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला शहात्तर टक्के मतदान शहराने मला दिलं. किती? शहात्तर टक्के. आता आमदार साहेबांनी सत्तर बहात्तर टक्के चौऱ्याहत्तर टक्के जवळपास अंदाजे मतदान दिलं. म्हणजे शहर एका बाजूला पूर्ण झुकलंय. शहराने ठरवलं की मत कोणाच्या पाठीशी राहायचं. का ठरलं शहराने, का ठरवलं, त्याच्या मागची कारणं काय आहेत हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघायला पाहिजे. जी माणसं तीस तीस वर्ष पस्तीस वर्ष त्यांच्या ताब्यात नगरपालिका आहे, त्या नगरपालिकेच्या कारभाराबद्दल मी बोलण्यापेक्षा तुमच्याकडनं ऐकण्यात मला फार जास्त आनंद आहे. समोर बसणाऱ्या मला भगिनींना एवढंच विचारायचंय की नगरपालिकेच्या कारभाराबद्दल तुम्ही समाधानी आहात का? phaltan नगरपालिकेचा कारभार जो आता रामराजे निंबाळकरांच्या कारकिर्दीत तीस पस्तीस वर्ष चाललाय, त्याला सम-, तुम्ही समाधानी आहात का? नाही आहे तर जरा नारी शक्तीचा आवाज जोरात सांगा. वेळेवर पाणी येतंय का? गटारं साफ होत आहेत का? रस्ते आवडतायत का? नगरपालिकेच्या शाळा चालू आहेत का? सांस्कृतिक भवनात नाटक पाहायला कधी गेलाय का?
मग सगळंच नाही तर मत पण त्यांना नाही म्हणून सांगा ना एकदा जोरात. तुम्ही मागं असलेल्या एवढ्या माझ्या भगिनी सांगता, तुम्ही मत देणार आहे का? बघा, मला हो नाही म्हणचाल तिकडे हो म्हणचाल, घोटाळा होईल. मला शहात्तर टक्के लोकांनी पसंती दर्शवली. आता जो सर्वे आणि बाकी सगळं सांगतात ब्याऐंशी टक्के दाखवते, तर मलाच विश्वास पटत नाही की ब्याऐंशी. आता ब्याऐंशी टक्के लोक एका साईडला गेलं तर राहतात अठरा टक्के सगळ्यांची डिपॉझिट जाणार आहे, सब हारेंगे. आता ह्यांची पळापळ त्याच्यासाठी चालली, कधी घड्याळात कधी तुतारीत, कधी घड्याळात कधी तुतारीत, कधी भाजपच्या दारात, कधी ह्याच्या दारात, कधी दादाच्याकडं. ही सगळी दारं पुजून झाल्यानंतर राजे म्हटल्याप्रमाणे अनाथांचा नाथ लोकनाथ एक एकनाथजी शिंदे यांनी त्यांना दरवाजाच्या आत घेतलं आणि घेऊन काय म्हणाले, तीस वर्षाची सत्ता बदलली पाहिजे. आता या ठिकाणच्या शिंदे साहेबांना इथली परिस्थितीच माहित नाही की काय आहे काय नाही, कारण फिडिंगला कोण होता, पप्पू होता. पप्पूला सांगता आलं नाही माझ्या पप्पांची सत्ता होती इथं. ते सारखंच म्हणते नगरपालिकेचा विकास रखडलाय, हे झालंय, कामं झाली नाही, पण ती जरा स्लो आहे. काय तो त्याला आठवण नाही माझ्या काकांची माझ्या पप्पांची सत्ता नगरपालिकेवर आहे. अडचण अशी, नगरपालिकेचा फॉर्म भरल्यानंतर पप्पूला हेच कळत नाही आपण नगरपालिकेचा फॉर्म भरलाय का महानगरपालिकेचा फॉर्म भरलाय. आणि मला माझ्या मित्रांना तुम्ही सांगा, नगरपालिकेला फॉर्म भरतो तो काय, त्याचं नाव काय आहे, नगरसेवक किंवा नगराध्यक्ष. नगराध्यक्ष सुद्धा काय म्हणतो, मी प्रथम सेवक आहे. की पप्पू फॉर्म भरल्यानंतर म्हणतो मी phaltanचा राजा आहे. आता मला सांगा, तुम्हाला तुमचं काम करणारा नगराध्यक्ष पाहिजे का राजा पाहिजे? काम करणारा पाहिजे. पप्पूला वीस वर्षापूर्वी पलीकडच्या ब्राह्मण गल्लीच्या गल्लीतून निवडून आलता, काटावून निवडून आलता, पण पंचवीस वर्ष झाली, वीस पंचवीस वर्षात या पठ्ठ्या, मला तर एक्झॅक्ट दिवस आठवत नाही, पण वीस वर्ष तरी झाली असतील. ही वीस वर्षापूर्वी गेलेला पप्पू कधी वॉर्डात फिरकला नाही. त्यांच्या वॉर्डात नाही फिरकला, हे तर त्याचे काका नगरसेवक होते, काकांच्याही नाव नाही फिरकला. पलीकडे त्याचे पप्पा नगरसेवक होते विद्यानगरला, पप्पांच्याही वॉर्डात नाही गेला. पप्पू वीस वर्ष पुण्यामध्ये पंचवीस वर्ष आराम करत होता. रिंग रोडनी गाडी जायची यायची, निवड दर निवडणुकीला पप्पू निवडणुकीला भाषण करायचं. इथपर्यंत ठीक होतं. मला असं ऐकलं राजेंचं म्हणणं होतं पप्पूची इच्छाच नव्हती, तरी पप्पूला हाणून मारून आणलाय, कोणतरी पाहिजे ना पडायला. या ठिकाणी त्यांना वाटलं की लोक आता पस्तीस वर्षानंतर परत भावनिक होते. phaltanच्या कधी मालोजीराजे काय कसलं केंद्र काढलं होतं तिथं कॉर्नरला, नोकरी केंद्र, लोकांना बस स्टॉप, phaltanमधनं बस चालतील म्हटले मालोजीराजांच्या नावाने. अहो, मालोजीराजांच्या नावाने समोर बँक असली ती बुलढाणा बँकेला चालवाय दिली, माहिती का तुम्हाला? नाही का हो? मग आता माहिती घ्या. कारखाना दिला चालवाय जव्हारला, कारखाना जव्हारला, दूध संघ कुणाला चालवाय देऊ शकले नाही, त्याचा निलाव झाला. phaltan तालुका दूध संघाचा निलाव झाला, खरेदी विक्री संघ गायब झाला. मार्केट कमिटी अशा म्हाताऱ्याच्या ताब्यात आहे, तिथं सहा महिने पगार नाहीत मार्केट कमिटी. मग मला सांगा, पप्पूला लॉन्च करायचा होता तर अडचणीतनं बाहेर काढायचं तर तिथं टाकायचं एखाद्या ठिकाणी, बाबा कारखाना चालव, दूध संघ चालव, सगळं सगळं वाटोळं झालंय. आता सगळ्या संस्था बंद पडल्या, सगळं चालवायला दिलं. नगरपालिका पस्तीस वर्षातले तीस वर्ष कॉन्ट्रॅक्टरला चालवायला दिली. ती कॉन्ट्रॅक्टर कागदाव, नकाशे कागदाव, पैसे खिशात, ही अवस्था phaltanची. आणि मग एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं गटर कागदा खालनं खालनं गेलं, कुणाच्या पैसे, आणि पैसे कोणाचे? रामराजेंचे होते का माझे होते? कोणाचेच नव्हते पैसे, लोकांचे. तुमचे आमचे संकलित कर, तुम्ही वर्षाला तीन हजार दहा हजार भरता, साठलेला पैसा सगळा गेला, गटुळ कोण घेऊन गेलं कुणाला माहिती नाही. एकशे अठ्ठावीस कोटी गेले, पंधरा वीस वर्षाची नगरपालिकेचा संकलित कर एवढा पैसा गेला. मला सांगा, भुयारी गटर पण दहा वर्षापूर्वी आणलं होतं, दहा पंधरा वर्षापूर्वी भुयारी गटर चालू केलं तर एक तरी गटर जोडलं का त्याला? एक तरी एका कुटुंबाचं गटर त्याला जोडलं नाही. आणि भुयारी गटर हे शोधून सापडत नाही. मला या ठिकाणी पप्पूला आणि रा-, रामराजांना एक काम द्यायचं. पाच वर्ष या नवीन माझी ब-, या ठिकाणी मुलगी उभी आहे, अ-, अमोल सारखा धडाडीच्या कार्यकर्त्याला संधी दिली, त्यांना नगरपालिकेचा कारभार समजून द्या, शिकून द्या, चुकत्याल शिकत्याल. गटर तर खाणार नाही तोपर्यंत तुम्ही ते गटर शोधा, पुढचे पाच वर्ष कुठे गेलं ते, कुणाला जोडलं, कुठनं काढलं, एकदा शोधून दाखवा आणि पैसे कुठे गेले एकदा समजून सांगा. एवढा भ्रष्टाचार नगरपालिकेमध्ये पैसा येतो, पैसा गेला कुठं हे सुद्धा शोधून सापडत नगरपालिकेचा. आणि आम्ही काय केलं, मी खासदार मला पाच वर्ष झालं, त्यातलं अडीच वर्ष कोरोनात गेली, सरकार उद्धव ठाकरेचं त्यात बी हे सत्तेत होते, नंतर अजितदादा आमच्याकडे बरोबर आले त्यात बी सत्तेत होते, त्याच्या आधी बी तीस वर्ष सत्तेत होते, सरकार देवेंद्रजींचं आलं तरी अजितदादा बरोबर हे सत्तेत होते. आता अजितदादा नाहीत तर ते यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर सत्तेत गेले. कायम सत्तेत राहणार माणूस हुशार.
कायम सत्तेत राहणार, पण सत्तेत राहून सत्तेच्या मार्गाने लोकांचा विकास करता आला का? नाही. अडीच वर्षाच्या काळात तुम्ही तुम्ही गिरवीहून गिरवी रोडला कोण गेलता का? गिरवी रोडला कसा आहे रस्ता? आदरकी रोडचा रस्ता चाललाय का नाही चांगला? पुसेगाव रस्ता चांगला चाललाय का नाही? पुणे रोड चांगला चाललाय का नाही? पंढरपूर रोड चांगला चालला चाललाय का नाही? बारामती रस्ता चांगला चाललाय का नाही? आसुवर्ण येणारा phaltanला रस्ता चांगला चाललाय का नाही? हे सगळे रस्ते अडीच वर्षात ह्या पट्ट्याने केले. phaltan शहरामधनं आता पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता चाललाय. साक्षीदारांना गडकरी साहेबांना मागून phaltanमध्ये सत्कार करून सत्कार रस्ता घेतलाय, बघितलाय तुम्ही? पंच्याहत्तर कोटीचा एकच रस्ता. रणजित निंबाळकर मेला आणि त्याची पुढची दहा पिढ्या जरी तो रस्ता खराब होणार नाही, त्याला काम आहे. माझ्या मी गेल्यानंतर सुद्धा दहा पिढ्या रस्ता खराब होणार नाही. phaltanला नवीन प्रशासकीय भवन आणलं, महसूल भवन कुत्र्याच्या चौकात तिथं महसूल भवन नवीन आणलं, वार त्याचं काम चालू झालं, त्याच्या वर्क ऑर्डर निघाल्या. नीरा देवघरची रखडलेली पाण्याची योजना शेतकऱ्यांची मंजूर केली, आता त्याचं काम आंदोलन या वर्षांचं आहे. रेल्वे phaltanची चालू करून घेतली. अडीच वर्षात काय करणार आहे मी अजून? जेवढं करणं शक्य होतं. तारांगण मंजूर केलं phaltanला, नवीन तुमचं नाट्यगृह मंजूर केलं, त्याच्या सगळ्याच्या मंजुरी या पुस्तकात टाकल्यात. शंका असेल तर आम्हाला विचारावं, लगेच देतो. सिटी हॉस्पिटल phaltanला मंजूर केलं, कारण phaltan मधली हॉस्पिटल सगळी बंद झाली. कारण काय चालायचं होतं, ते महिला मंडळाचं हॉस्पिटल बंद करून तिथं लाईफ लाईन लाईफ सगळी याच्यावर चालली पैशावर. ती लाईन रोज मोडून रोज मोजून बघायची, किती आली किती आली किती आली, लाईफ लाईन लाईफ लाईन चालू जातो. ही मालोजी बँक, मालोजी मधोजी राजांची बँक दिली तिकडे बुलढाणावाल्याला, बघ बाबा तुझं तू काय करायचं. नगरपालिकेतल्या शाळा तेरा चौदा शाळा होत्या, कुठे गेल्या? आज तिथे कुत्री गेलेत, अशी परिस्थिती. शाळा बंद. आता काय, बाल बालवाडीतल्या पोराला ऍडमिशन पस्तीस हजार, आम्ही वीस हजार सायकली दिल्या, सायकली लावाय पाचशे रुपये भाडं घेतात. काहीतरी वाटलं पाहिजे, आपण श्रीमंत सांगताय, आम्ही रयतेचे राजे सांगताय, काहीतरी वाटलं पाहिजे. राजा उदार झाला, तंबाखूला चुना दिला. आता पोरं तंबाखू बी खात नाहीत, तो चुना लावायचं काम व्यवस्थित केले. मला सांगा, गेले पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष आम्ही देतो शहराची, संपूर्ण शहराचे हित मुस्लिम बांधवाची सगळ्या phaltan शहराला दूध देण्याचं काम करतो. आम्ही काय श्रीमंत नाही, पण मिळालेल्या उत्पन्नातनं आपलं शहर खुश राहिलं पाहिजे, आपलं कुटुंब खुश राहिलं पाहिजे. महिलांना, माझ्या प्रत्येक महिलेला phaltan मधल्या जवळपास एकवीस हजार महिलांना दिवाळी जाते. दिवाळी आली का नव्हती का नाही? माझे माझी दिवाळी आली म्हणून तुमची दिवाळी होती का नाही होत? तुमची दिवाळी मोठी असते, पण भावाची भेट आपली गरीब गरीब भेट आपली आलेली असते. माझ्या बहिणीला माझ्याकडनं काहीतरी मिळालं पाहिजे.
या श्रीमंतांनी कधी कोणाला पैसे दिलेत का? लाईटचं बिल घे, एखादा मृत्यू झाला, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, लाईफलाईनचं बिल कर, एखाद्या बँकेत बाबा एखाद्याचा मृत्यू झाला त्याचं पैसे कमी कर, कधी केलंय? गेला एखादा घेऊन तिथनं राजवाड्यावरनं घेऊन पैसे घेऊन गट्टा घेऊन पैशाचा आलाय, मला बाबा शाळेच्या फीला पैसे मिळाले, पन्नास हजार फी सांगायची पस्तीस हजार लावायची, हे काम केलं. कारण नगरपालिकेची शाळा बंद पडल्या, गोरगरिबांनी जायचं कुठं? गोरगरिबांना यांच्या दारात चिठ्ठी घ्यायला जावं लागल्याशिवाय पर्याय नव्हता. यांनी द्यायचं काम काय केलं? मस्तपैकी घ्यायचं काम झालं. आता पस्तीस वर्षाचा ह्या ज्या महिलांनी सांगितलेलं झालं नाही, हा विकास तर झाला म्हणतात phaltanचा. काय विकास झाला? नगर त्या नाट्यगृहात जाऊन बघा, एक खुर्ची चांगली नाही. दिलीपसिंह भोसले साहेबांनी बांधलेलं नाट्यगृह, एक खुर्ची नाही, सगळं नाट्यगृह पडून झालं, एक नाटक तिथं होऊ शकत नाही. सांस्कृतिक केंद्र नाही. आम्ही तारांगण मंजूर करून आणलं, नवीन नाट्यगृह मंजूर करून, हे करता आलं नसतं का? मुख्यमंत्रींच्या पेक्षाही मोठा दर्जा यांना मिळाला होता सभापतीचा, एक नंबरचा प्रोटोकॉल. पण phaltanला मतं घेतल्यानंतर पलीकडे पुण्या मुंबईत राहायच्याशिवाय यांनी काम केलं नाही. इथे गटारं साफ करायला कोण नाही, लोकांच्या अडचणी सोडवायला कोण नाही. पप्पूचा तर पप्पू पप्पूला तर काय देणं गेलं नाही, त्याला पप्पा आणि पप्पू शिवाय त्याला दोघाला काय देणं गेलं नाही. phaltan शहर वाऱ्यावर सोडलं. कोणी कसं काम करा, कोणी कसं गाड्या लावा, कोणी कुठनं निघून जा, कोणी कुठं पळून जा, कोणी कुठलं कॉन्ट्रॅक्ट घ्या, आंधळ दळते कुत्रं फिट राहते. अंधेरी नगरी चौपट राजा. ही परिस्थिती phaltanची झाली. phaltan शहराला पुढे घेऊन जाण्याकरता ज्या पद्धतीने phaltan शहरामधले रस्ते आपण कॉन्क्रिटीकरणाचे आणले, त्या पद्धतीने शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते आपल्याला निर्माण करणं आवश्यक आहे. phaltan शहराच्या मूलभूत सीसीटीव्ही या ठिकाणी वीस पंधरा वीस वर्ष झालं सीसीटीव्ही करतो म्हणतात, एक सीसीटीव्ही करू शकले नाही. का हो, कुणी हात धरला होता का? मला वाटतं ताईंनी सांगितलं असं सीसीटीव्ही करायचं नाही. का हो, रुग्णालय कधी चालू केलं नाही? कोणी तुम्ही जाऊन देता का रुग्णालय phaltan बंद करून टाका, आम्हाला नाही जायचं रुग्णालयात. शाळा बंद करून टाकल्या, रुग्णालय बंद करून टाकल्या, नाट्यगृह बंद करून टाकला, कारखाना चालवायला दिला, दूध संघ निलाव केला, बँक तिसऱ्याला देऊन टाकली. हा ह्यांचा एकदम उच्च विद्या विद्या विभूषित असणारा विकास. हा विकास तुम्हाला पाहिजे असेल तर माझं काय म्हणणं नाही. आता दहा वर्षात पोरांचे नाव विकास ठेवूनच बंद केलं. लोकांना विकास म्हटलं की गणावतं वाटतं. आम्ही पण विकास लिहिताना विचार करतो. म्हटलं शिवरूप राजांना म्हटलं विकास लिहायचं म्हटलं तर लोक आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण विकास नावावर विश्वास राहिलेला नाही phaltanच्या जनतेला. ज्या लोकांनी साधू म्हणून आले आणि सगळं phaltan लुटून नेलं, आता लोकांनी विश्वास कुणाचा ठेवायचा? म्हणून पाचच वर्षाकरता या सगळ्या लोकांना संधी देऊन बघा. शमशेर दादांसारखा नगरपालिकेत काम करणार, त्याला शिपाई कोण आहे माहिती, अग्निशामकचा ड्रायव्हर कोण आहे माहिती, पाणी कोण सोडाय माहिती, सीओ कोण आहे, खाली काम कसं करायचं, वीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करण्याचा अनुभव असणारा ह्या शमशेरदादांना एकदा नगरपालिकेची संधी द्या. आम्ही सगळ्या तिथे गॅरंटर आहे. phaltan शहरासाठी जे पस्तीस वर्षात करून दिलं नाही ना, ते पस्तीस महिन्यात तुम्हाला करून द्यायचा शब्द नाही तर तुमच्याकडे मतं मागायला येणार.
पवार गल्लीतल्या सगळ्या पवारांनाही मला अनुभव या ठिकाणी भावनिक आव्हान करायचं. पंकज पवारांना आम्ही मतदान केलंय, आम्ही निवडून आणण्यासाठी पुढे होतो. आता फक्त कोण उमेदवार मिळत नाही म्हणून बळीचा बकरा दिलाय बिचारा. या ठिकाणी मला त्याला काय नाही, त्याला मोठा व्हावं, अजून एखादी सत्ता मिळावी, आमचं पवारांच्या बद्दल काय नाही, पण अशा ठिकाणी त्याचा विचाराचा बळी दिलाय आणि आता भावनिक आव्हान करून phaltanच्या विकासाला खीळ घालण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला वाटलं पण या ठिकाणी फळ यांची सत्ता येणार आहे तर खुशाल पंकज पवारला निवडून, पण तुम्हाला खात्री पटली की यांची सत्ता येणार नाहीये, नगराध्यक्ष यांचा होणार नाहीये, तर तुम्ही तुमचं एक मत देऊन तुमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीचं नुकसान करू नका. तुमची येणारी मुलं, लहान पोरं, त्यांच्यासाठी phaltan समृद्ध, धूळमुक्त. अहो, दोन घास खायची घरात बसून सोय नाही, लगेच धूळपट, धूळमुक्त, खड्डे मुक्त phaltan करण्याची संधी चांगल्या लोकांना संधी द्यावी. मग माझा अर्थ मी असं म्हणत नाही की पंकज वाईट आहे किंवा कोण वाईट आहे, चांगलेच सगळे, पण ज्याची सत्ता आपण आणू शकतो, ज्याला बदल घडवू शकतो, त्याची ताकद महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे पाठीमागं बघितली. phaltanमध्ये येऊन सांगितलं की नीरा तुमचा नीरा देवघरचे सगळे टेंडर काढायला टेंडर झाले, कामं चालू झाले. phaltanमध्ये येऊन सांगितलं सगळे रस्ते करून देतो, रिंग रोड करून देतो. एक रिंग रोड केलाय ऑलरेडी, दूध संघापासून रिंग रोड केलाय, आता चालू होईल पंधरा दिवसात. तो कोणी केला? मग जो रिंग रोड करू शकतो, यांनी कधी रिंग रोड, ह्या रिंग रोड phaltanचा काय रिंग रोड आहे? एकदा विश्वास ठेवला ना, पूर्ण विश्वास, पूर्ण ताकद द्या, भावना मुक्त ताकद द्या, विश्वासयुक्त ताकद द्या, आणि ही ताकद या phaltan शहराचं भवितव्य, तुमचं भवितव्य, हे रस्त्याची धूळ, खड्डे आणि phaltan शहर सुरक्षित phaltan शहर देत. आम्ही जो विकास केला, यांनी नाव नवीनच नाव दिलं त्याला दहशत. दहशत हाय आमची विकासाची दहशत आहे. पाच वर्षात कोणाच्या आम्ही कोणाला कोणाला आमचा त्रास झाला? विकासाची दहशत आहे महाराष्ट्रात नाही, देशात आठव्या नंबरचा विकास करणारा रणजित निंबाळकर फेमस झाला होता. जाता जाता मी एक उदाहरण सांगतो. मला पाडा पाडायसाठी मी काय रामराजेच्या विरोधात उभं होतो का खासदारकीला? phaltanचा खासदार होता ना, तर दुःख काय होतं त्यांचं? एक तुम्हाला जाता जाता एक गोष्ट सांगतो. एक साप असतो, काजवा असतो. काजवा कमी उंचीने उडतो, त्याच्या पाठीमागे साप लागलेला असतो. साप काजवा सापाला विचारतात, तू माझ्या मागे का लागलाय? मला खाऊन तुझं पोट भरत नाही. साप म्हणतो खरंच भरत नाही, तरी साप त्याच्या पाठीमागे लागतो. पुढे गेला असता परत काजवा त्याला विचारतो सापाला, अरे साप भाऊ माझ्या पाठीमागे का लागलाय, मी तुझं अन्न आहे का? साप म्हणतो बिलकुल नाही. तरी विचारून परत पाठीमागे लागतो साप त्याच्या पाठीमागे. अरे म्हटलं हे काय भानगड आहे? तो म्हणतो मी तुझं सापाला विचारतो मी तुझं अन्न नाही, मला खाऊन तुझं पोट भरत नाही, तू माझ्या पाठीमाग का लागलाय? साप म्हणतो माझ्या पोटात दुखतंय. काजवा म्हणतो पोटात दुखून नेमकं काय भानगड होतं? तो म्हणतो तुला चमकताना बघू शकत नाही.
तसं यांचं झालंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशामध्ये काम करणाऱ्या माणसाला पाडायचं, त्याच्यावर नाही नाही ते आरोप करायचे, त्याला बदनाम करायचं, विकासाला दहशत म्हणायचं आणि पप्पूला राजपुत्र म्हणायचं. ही यांची परिस्थिती. तुम्हाला उद्या मला चमकताना पाहू शकणार नाही, तर सर्वसामान्य माणसाच्या कुठल्याही कुटुंबातल्या चमकत्या पोरालाही पाहू शकणार नाही. यांची ती वृत्ती नाही, हे त्यांची त्यांना दृष्टी नाही. सर्वसामान्य माणसाला कधी मोठं शिकणार नाही, कारण त्यांना वाकणारी माणसं पाहिजे, मुजरा ठोकणारी माणसं पाहिजे. पंकज आणि बाकी सगळ्यांच्या माझ्या सहकार्यानं मला सांगायचंय की आपली वृत्ती नाही, यांच्या नादाला लागून आपलं नुकसान होणार आहे. वाकणारी लोक आपल्याला निर्माण करायची नाही. कुठंतरी परत फॉर्म काढायची संधी एखाद्या वेळेस उद्या परवा प्राप्त झालीच तर निश्चितपणे आम्हाला समर्थ साथ द्या. भविष्यात तुमची आम्ही केलेली मदत, पवार गल्लीची मदत कामाच्या स्वरूपात करत पार फेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.